akashvanimumbai, Suryakant Awate प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मुंबईत 2006मध्ये झालेल्या उपनगरी रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरत विरोधकांची घोषणाबाजी. लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राजकीय भांडणात ईडी स्वतःचा वापर का करू देते, असा सर्वोच्च न्यायालयाचा सवाल. आणि पुढच्या 2 दिवसात कोकण, घाट विभाग आणि दक्षिण महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट. मुंबईत लोकल रेल्वे गाड्यांमध्ये 2006मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व 12 आरोपींना सबळ पुराव्याअभावी आज MUMBAI उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं. या 12पैकी 5 आरोपींना फाशीची शिक्षा तर उर्वरित आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. न्यायालयानं या सर्व आरोपींबाबतचा सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करून त्यांची तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले आहेत. या घटनेत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपींकडून हस्तगत केलेले साहित्य तसंच कबुली जबाब या तिन्ही पातळीवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्याचं न्यायाधीश अनिल किलोर आणि श्याम चांडक यांच्या पीठानं या निकालाच्या वेळी स्पष्ट केलं. या प्रकरणातल्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नसल्याचं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलं आहे. मुंबईत 11 जुलै 2006 रोजी लोकल गाड्यांमध्ये 7 साखळी बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोटांमध्ये 189 जण मृत्युमुखी पडले तर 700हून अधिक जण जखमी झाले तर अनेक जण आयुष्यभरासाठी जायबंदी झाले. या खटल्यात विशेष मकोका न्यायालयानं सप्टेंबर 2015मध्ये 12 जणांना दोषी ठरवलं होतं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी चर्चा करावी या मागणीसाठी विरोधी पक्षांनी दोन्ही सभागृहात सरकारला घेरत घोषणाबाजी केली. त्यामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज 3 वेळा काही काळासाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी तात्काळ चर्चा घ्यावी अशी मागणी विरोधी पक्ष दिवसाच्या सुरुवातीपासूनच करत होते. लोकसभेचं कामकाज काही काळासाठी तहकूब झाल्यानंतर दुपारी 12 वाजता कामकाज सुरू झाल्यावर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी घोषणाबाजी सुरू केली. त्यावर सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं सांगितलं. मात्र सदस्यांनी घोषणाबाजी सुरूच ठेवली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. त्यानंतर 4 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी सभागृहाचं कामकाज तहकूब करण्यात आलं.
देशाच्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी उपयोगी पडेल अशी चर्चा या अधिवेशनात होईल, अशी आशा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. पावसाळी अधिवेशन सुरू होण्याआधी संसद भवन परिसरात ते आज वार्ताहरांशी बोलत होते. हे अधिवेशन देशासाठी अभिमानाचा क्षण असून आपल्या सामूहिक यशाचा विजयोत्सव आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. या अधिवेशनात सर्व सभागृह एका सुरात बोलेल तेव्हा लष्कराचं मनोधैर्य वाढेल, नागरिकांना प्रेरणा मिळेल आणि संरक्षण, संशोधन, नवोन्मेष आणि उत्पादन क्षेत्राला चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भारतीय अर्थव्यवस्था वेगानं वाढत असून तिसऱ्या क्रमांकाकडे झेप घेत आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. अधिवेशनाचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्व पक्षाच्या खासदारांनी सहकार्य करावं, अशी विनंती प्रधानमंत्र्यांनी यावेळी केली. सर्वांनी देशहितासाठी एकत्र काम करावं, असं आवाहन त्यांनी केलं. एका सशक्त लोकशाहीत द्वेषाला काही जागा नसून देशात कोणताही पक्ष देशहिताला विरोध करत नाही, असं राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड राज्यसभेत म्हणाले. राजकीय पक्षांच्या सदस्यांनी एकमेकांशी सौहार्द आणि आदरानं वागावं आणि अशोभनीय भाषेचा वापर टाळावा, असं आवाहन त्यांनी केलं. लँडिंग विधेयक 2025 आज राज्यसभेत मंजूर झालं. लोकसभेत हे विधेयक यावर्षी मार्च महिन्यात मंजूर झालं आहे. जलवाहतूक कागदपत्रांची कायदेशीर प्रक्रिया सुलभ करणं हा या विधेयकाचा हेतू आहे. या कागदपत्रांमध्ये वाहून नेल्या जाणाऱ्या मालाचं प्रमाण, प्रकार, स्थिती आणि गंतव्यस्थान यांचा समावेश असतो. डिजिटल गव्हर्नन्स प्रणालीच्या माध्यमातून सर्व शासकीय सेवा आणि योजना लोकांपर्यंत सहज पोचतील आणि सामान्य लोकांना एकाच ठिकाणी सर्व सेवा उपलब्ध होतील, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. त्यांनी IIT मुंबईमधील ज्येष्ठ प्राध्यापक, निवृत्त सनदी अधिकारी आणि विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांबरोबर संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज समग्र या संस्थेसोबत या संदर्भात सामंजस्य करार करण्यात आला. यावेळी माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमात सहभागी युवकांना सार्वजनिक धोरण प्रमाणपत्र अभ्यासक्रम देण्यासंदर्भातही मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य शासनाच्या नियोजन विभागानं IIT मुंबईबरोबर सामंजस्य करार केला. या अभ्यासक्रमामुळे फेलोशिप कार्यक्रमातल्या तरुणांच्या क्षमतांमध्ये वाढ होणार असून त्यांना अधिक प्रभावीपणे काम करता येईल, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AirNews_Mumbai ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राजकीय भांडणासाठी ईडी स्वतःचा वापर का करू देते असा प्रश्न विचारत सर्वोच्च न्यायालयानं कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निकालाला आव्हान देणारी ईडीची याचिका आज फेटाळली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नीला एका प्रकरणात ईडीनं बजावलेलं समन्स कर्नाटक उच्च न्यायालयानं रद्द केलं होतं. याला आव्हान देणाऱ्या ईडीच्या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीशांनी MAHARASHTRAतल्या घटनांचं उदाहरण देत ही टिप्पणी केली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी ईडीची याचिका फेटाळण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं स्वागत केलं आहे. FTII Pune आणि MAHARASHTRA चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ यांच्यात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार झाला. चित्रपट, माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी इच्छुकांना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांना व्यावसायिक संधी उपलब्ध करून देणं हा या कराराचा मुख्य उद्देश आहे. यावेळी मंत्री आशिष शेलार, FTIIचे अध्यक्ष आणि अभिनेते आर माधवन आणि इतर मान्यवर उपस्थित होते. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या सूचनेवरून राजीनामा दिला आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची मोबाईलवर रमी खेळतानाची कथित चित्रफीत प्रसूत झाल्यामुळं त्यांचा राजीनामा घ्यावा या मागणीसाठी छावा संघटनेचे पदाधिकारी विजय घाडगे यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन दिलं होतं. त्यामुळे सूरज चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घाडगे यांना मारहाण केली होती. दरम्यान सूरज चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारून छावा क्रांतीवीर सेनेनं आज नाशिकमध्ये आंदोलन केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राष्ट्रवादी CONGRESS महायुती म्हणून लढवणार असल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज सांगितलं. ते धाराशिव इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. बांगलादेशाच्या हवाई दलाचं प्रशिक्षणार्थी विमान आज दुपारी 1च्या सुमाराला माइलस्टोन कॉलेज परिसरात कोसळलं. या अपघातात विमानाच्या पायलटसह 19 जणांचा मृत्यू झाला असून 100हून अधिक जण जखमी झाले आहेत. ढाका इथल्या उत्तरा भागातल्या माइलस्टोन कॉलेजच्या एका इमारतीवर हे लढाऊ विमान धडकलं. अपघातानंतर बांगलादेशाच्या लष्करानं आणि अग्निशमन दलानं तातडीनं बचावकार्य सुरू केलं. दरम्यान या अपघातानंतर बांगलादेश सरकारनं एक दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. हवामान. MUMBAI आणि उपनगरात आज सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. पावसाला अनुकूल वातावरण निर्माण झाल्यामुळे येत्या 24 तासात पालघर वगळता कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. या काळात वाऱ्यांचा वेग वाढण्याची शक्यता असल्यानं मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा जाण्याचा सल्ला हवामान विभागानं दिला आहे. MUMBAI प्रादेशिक हवामान विभागाच्या शुभांगी भुते यांनी याबाबत सांगितलं.
पुढच्या 48 तासामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. ठाणे, MUMBAI, पालघरला येलो अलर्ट जारी केलेला आहे. ज्या घाट रिजनमध्ये आहे साऊथ MAHARASHTRA च्या सातारा, कोल्हापूर याच्यामध्ये पुढच्या 24 तासामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याच्या पुढच्या 24 तासामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे.
येत्या 2 दिवसात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यताही पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत 2006मध्ये झालेल्या उपनगरी रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरत विरोधकांची घोषणाबाजी. लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राजकीय भांडणात ईडी स्वतःचा वापर का करू देते, असा सर्वोच्च न्यायालयाचा सवाल. आणि पुढच्या 2 दिवसात कोकण, घाट विभाग आणि दक्षिण MAHARASHTRA त मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणीच्या MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.